एक तर मेंटल कम्पॅटेबिलिटी हे खूप महत्त्वाची आहे, पण sexual compatibility of a couple हा विषय कधीच कुणी मांडला नाहीये किंवा कधी कोणी त्याच्यावर काही बोलत नाही.
सगळ्यात महत्त्वाचे, सगळ्यात महत्त्वाचे. बरोबर.
की तुम्हाला सोसायटीत हा विषय बोलायचं पण आहे याबद्दल, पण कोणाला अनकम्फर्टेबल नाही करायचं.
कम्फर्टेबल.
You know it was a fun picnic.
हां.
<laughs>
पण करतो ए हे आईस्क्रीम खाऊ ना, हे इथे आईस्क्रीम म्हणजे खाल्ली आणि लाईक अच्छा अ, आपण हे पण बघून येऊ ना हे शॉट झाल्यानंतर.
त्या क्वालिटीमुळे मला अशी साईड एक्सप्लोअर झाली माझी की मी या वातावरणात किती चांगलं काम करू शकते. मी दररोज घरी जाताना खुश असायचे. Very bad. She he
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय.
हो.
मार्च महिना आपल्या भेटीला आला आहे आणि याच महिन्याच्या आधी दोन महिन्यामध्ये ना खरंच खूप गोड चित्रपट, मराठी चित्रपट आपल्या भेटीला आले.
I wish the answer was yes, then I would give him
खरंच खूप चांगले चांगले चित्रपट भेटीला येऊन गाजले सुद्धा. मार्च महिन्याची सुरुवात झाली आहे आणि याच मार्च महिन्याच्या अखेरीस एक गोड चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि त्याच चित्रपटाची एक सुंदर अशी स्टारकास्ट माझ्यासोबत आहेत, गोड कलाकार माझ्यासोबत आहेत आणि एक नवीन चेहरा सुद्धा आपल्यासोबत आहे.
let's
सुरुवात मी पुष्करदापासून करतो. या वर्षातला पहिला चित्रपट आहे, हार्दिक शुभेच्छा.
हो.
पण त्याचं काय, त्याचं काय आहे ना, त्याच्यावरच आपण बोलूया. हार्दिक शुभेच्छा तर आपण खूप लोकांना देतो, खूप जणांना. हे मला तर खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा मिळाल्याच असतील लग्नाच्या नंतर, तुला सुद्धा मिळत असतील.
हो, हो.
पण त्याचं काय किती जवळच आहे आणि किती महत्त्वाचं, म्हणजे जेव्हा मी ट्रेलर बघितला ना, तेव्हा त्या ट्रेलरमध्ये काही गोष्टी कळत सुद्धा होत्या आणि काही गोष्टीमध्ये ब्लँक सुद्धा होतो. I think त्यालाच ट्रेलर बोलतात, जो आपल्याला ब्लँक करून टाकतो. काय सांगशील एकंदरीत सगळ्याबद्दल?
या धरू मी?
ओके.
नाही, विषय बोल्ड आहे थोडा, पण हा विषय मला करण्याचं धाडस अ, झालं ह्या वर्षी, मागच्या वर्षी रादर.
हम्म.
सो हा विषय असा आहे ना की कोणीच ह्याच्याबद्दल बोलत नाही समाजात आपल्या. इवन ह्याच्यावर फिल्म बनवणं माझ्यासाठी खूप अ, एक चॅलेंजिंग होतं, because accept होईल का नाही होणार.
बरोबर.
It's a very challenging thing honestly. But नाहीतर काय, तुम्ही रेग्युलर लव्ह स्टोरीज करत राहता आणि मग त्याच्यात वेगळे पण काही येत नाही.
हम्म, हम्म.
So I was wanting to do something थोडंसं एजी, थोडंसं बोल्ड, जे समाजात बोल बोलायला हवं लोकांनी, ज्याच्याबद्दल चर्चा व्हायला हवी.
बरोबर.
आपल्या समाजात इतके टॅबूज आहेत ना आणि आपण ते कधी बोलत नाही, व्यक्त होत नाही आपण.
हम्म. हम्म.
सो I thought की हा एक जो टॅबू आहे, जे आत्ता कपल्समध्ये, न्यूली मॅरिड कपल्समध्ये, you know सगळे म्हणतात ना की लग्न झालं की सगळं व्यवस्थित होतं, तर तसं अजिबात होत नाही.
हम्म.
Will ask her आता, she is recently married.
Yes, yes.
<laughs> But <laughs> so जे फॅमिली मेंबर्स आहेत ते म्हणतात ना की सगळं होतं व्यवस्थित, तसं काही होत नाही,
हम्म, हम्म.
hmm.
you know. So एक तर मेंटल कम्पॅटेबिलिटी हे खूप महत्त्वाची आहे, पण Sexual compatibility of a couple हा विषय कधीच कुणी मांडला नाहीये किंवा कधी कोणी त्याच्यावर काही बोलत नाही.
सगळ्यात महत्त्वाचे, सगळ्यात महत्त्वाचे. किंवा त्या, त्या, त्या विषयावर बोलायला जर गेलं तर एक टॅबू तर होतोच होतो आणि त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने सुद्धा बदलाय की हा, हा विषय कसाला असं.
ॲब्सोल्युटली. आणि म्हणूनच हा विषय आम्ही एक खूप लाईट हार्टेड वेनी, फनी वेनी असा मांडलाय. We have not crossed the line. So you know एक चांगला विषय आहे जो बोललं पाहिजे आपण. आणि त्याचं काय म्हणजे तेच, त्याचं काय.
त्याचं काय?
Yeah. <laughs>
मला हेमलला विचारायला आवडेल की हेमल, सुरुवात झाली आहे दोन हजार पंचवीसला, खूप चांगले चांगले प्रोजेक्ट येणार सुद्धा आहेत तुझे, ते आम्हाला ह्याच्या आधी सुद्धा कळालं आहे. हार्दिक शुभेच्छामधून आमच्या भेटीला येते एकवीस तारखेला. हेमलसाठी किती जवळचं किंवा किती बोलतात ना की भाई हा विषय ना करायला खरंच खूप धाडस लागतं, कारण काय या विषयावर, अ, लवकरात लवकर एखादी अभिनेत्री नाही, अ, तयार होत किंवा असल्या विषयांवर बोलायला धाडस केलं आहेस, काय सांगशील एकंदरीत चित्रपटाबद्दल?
नाही, नक्कीच you're right actually. खूप बोल्ड विषय आहे जसं पुष्कर म्हणाला, पण अ, जितक्या सेन्सिटिव्हिटीने तो हँडल केलाय अ, त्यामुळे मला तो कम्फर्ट झोन आधीपासूनच होता. असं कधीच वाटलं नाही की अ, हे काहीतरी असं आहे जे नाही मला ह्याला माझं नाव जोडायचं, असं आधीपासून नाहीच वाटलं. Because ज्या पद्धतीने स्क्रिप्ट हँडल केली आहे, ज्या पद्धतीने एक्झिक्युशन हँडल केलंय, त्यात तो कम्फर्ट झोन येतो या विषयाबद्दल बोलण्याचा, पण ऍट the same time जे महत्वाचं आहे तेही ऍड्रेस होतंय. असं नाही की ते अं, काहीतरी करायचं म्हणून केल्यासारखं. खूप छान झाली आहे फिल्म. जेव्हा मी डबिंगला पण पाहिली तेव्हाही मला असं वाटलं की wow, this was a good decision. दिसतीये छान आणि अ, म्हणजे फिल्मचा कलर तर छान दिसतोय, पण इव्हन जी स्टोरी आहे, जो मुद्दा आहे फिल्मचा, तो छान कन्वे होतोय आणि म्हणजे एका पीजी थर्टीन वे मध्ये कन्वे होतोय असं म्हणायला हरकत नाही, की तुम्हाला सोसायटीत हा विषय बोलायचं पण आहे याबद्दल, पण कोणाला अनकम्फर्टेबल नाही करायचं.
कम्फर्टेबल.
सो त्यामुळे I think मी पण खूप कम्फर्टेबल होते, मलाही असं हे नाही झालं. आणि again, like, I think all credit to him and the writers who worked together की तो विषय हाताळला खूप छान आहे.
नक्की. बरं, तर मी तुला विचारेन, एक नवीन चेहरा आमच्यासाठी घेऊन आला आहेस, एक नवीन पात्र, एक नवीन अभिनेत्री घेऊन येतोयस, काय तूच तूच कौतुक कर अभिनेत्रीचं, नंतर आपण मग तिच्याकडे जाऊया.
हो, हो, हो. येस. मी मी काय कौतुक करू बघा, म्हणजे तुम्ही कॅमेरा तिथे जरा फोकस, कॅमेरामॅन फोकस करो.
हा हा
<laughs> नाही, देखणा चेहरा आहे आणि पुण्याची आहे ती.
क्या बात है.
आमचं म्हणजे आम्ही सोशल मीडिया फ्रेंड्स होतो आणि you know आमचं खूप बोलणं चाललं होतं की you know काहीतरी एकत्र करूया. तो एक तसं साजेसा सब्जेक्ट पण हवा ना की तिच्या तसा पर्सनॅलिटीला, तिच्या फेसला तो सूट झाला पाहिजे. So yeah, I am happy की you know ती तिचा मराठी फिल्मचा डेब्यू करते या फिल्ममध्ये आणि खूप छान ॲक्टर आहे ती आणि you know खूप छान काम केलंय तिने आणि I have all pretty ladies in my film, yeah, you see.
Yes. हो, हो, अगदीच, अगदीच. दरवेळेला दरवेळेला असतातच, त्याच्यामध्ये काय हे नाहीये, वाद नाहीये.
Yeah.
तुम्हाला विचारायला आवडेल की पहिला मराठी चित्रपट येतोय किंवा पहिलं जे असतं ना, पहिलं प्रेम असेल किंवा पहिलं बक्षीस असेल, पहिला चित्रपट ना खरंच खूप जवळचा आणि शेवटपर्यंत न विसरणार असा असतो. किती ब्लेस्ड वाटतंय की मराठी चित्रपटाला सुरुवात केली आणि अशा टीमसोबत केले जी टीम आपल्यासारखीच ठार वेडी आहे कामासाठी सुद्धा आणि तेवढीच कम्फर्टेबल सुद्धा आहे आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीने महत्वाकांक्षी सुद्धा आहे. काय सांगाल त्याबद्दल?
Um, I think um, it's uh, it's so special to me. आणि uh, Pushkar is someone who believed in me from day one.
हम्म.
He was like की हा, he didn't ask me, अच्छा तू महाराष्ट्रीयन आहेस का, तू मराठी बोलतेस का, कसं बोलतेस.
हम्म.
He just knew that I can speak Marathi. He wanted to know if I can act well. तर um, that was given, and when uh, I got selected for the part also, तर uh, Pushkar was very की like की you know uh, मला असं पात्र पाहिजे की who is today's girl, who is very confident आणि she doesn't think twice.
हम्म.
बोलण्याच्या आधी म्हणजे दोन वेळा असं, ओ हे बोललं तर ते बोललं तर, she is on the face.
नक्कीच.
आणि she is a very vibrant personality and still she has her complexities. तिच्या लाईफमध्ये खूप कॉम्प्लेक्सिटीज आहे जी ती फेस करते, but with a smile. And to have such a challenging character for your first film is a blessing. <laughs> So, and with a team who, who makes you feel so comfortable.
नक्कीच, नक्कीच.
Like त्यांच्याबरोबर काम अ, करण्यात मला एवढा आनंद आला आणि एवढं कम्फर्ट होतं की I was like की oh, this is like this is what I been waiting for. I think it's the best debut I could have ever got for this.
नक्कीच, नक्कीच. नाही, नाही. नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का ह्या आधी आपण पुष्कर दादाला पण भेटलोय, हेमलला सुद्धा भेटलोय, तुला आम्ही पहिल्यांदा भेटतोय, पण ना असं बिलकुल वाटत नाही की तू पहिल्यांदाच काम करतोय, कारण का एवढं कम्फर्टेबल असणं कारण खरंच खूप महत्वाचं बोलण्यापेक्षा खूप भारी वाटतं, कारण का नवीन कलाकार जेव्हा येतो एखाद्या टीममध्ये तेव्हा मित्रमैत्रिणी तर आपण इंडस्ट्रीमध्ये असतोच, पण त्या नवीन कलाकाराला सुद्धा आपल्यासोबत मिक्स करून पुढे जायचं असतं.
Yeah.
मला तुला विचारायला आवडेल हेमल की पुष्कर दादाचं काम आपण आधीपासून बघत आलोच आहोत, चित्रपटांमधून असू दे, खूप उत्तम डान्सर सुद्धा आहे, चांगल्या पद्धतीने लेखक सुद्धा आहे, चित्रपटाचं लेखन सुद्धा त्याने केलं आहे. डायरेक्टर बाजू आणि लेखन बाजू या दोघांपैकी जर एखादी बाजू तुला निवडायची झाली पुष्कर दादाची तर ती कोणती असेल? अरे वा, अरे वा, येस.
आई, खूप अवघड आहे हा प्रश्न.
कॅज्युअल होतोय आपला इंटरव्ह्यू आता थोडासा, आपण थोडंसं ऑकवर्ड होतोय, जास्त नाही,
अ, मला खरं सांगू, एक नाही पिक करता येणार, पण मला खूप कौतुक त्याचं वाटतं की तो माणूस म्हणून इतका काम आहे ना आणि म्हणजे एनर्जी सतत हसतच खेळत असते.
खूप जास्त. हो.
कधीच किती स्ट्रेस असेल, म्हणजे इमॅजिन जर तो डिरेक्शन करतोय, रायटिंग करतोय, डान्स पण उत्तम करतोय, ऍक्ट पण करतोय, एवढं सगळं करत असतानाही असं मला कधीच चिडका पुष्कर बघायला नाही मिळाला, जे खूप रेअर आहे आपल्या इंडस्ट्रीत. आपल्या इंडस्ट्रीत तुम्ही खूप बघता की खूप अ, म्हणजे यायच्या आधी मला एका कोणीतरी एक ऍडवाइस दिलेला की नक्की तुला हे करायचं का, तिथे खूप गाली गलोच असते.
अच्छा.
हा शब्द मी पहिल्यांदा शिकलेले त्यावेळी.
हम्म.
I was like गाली गलोच काय असतं ते मी सेटवर गेल्यावर मला कळलं काय असतं.
कळालं ते. हा, काय असं?
पण पुष्करच्या सेटवर अजिबात आवाज चढवून कोणी बोलत नाही. पुष्कर कारण स्वतः तो फॉलोअर आहे की जे बोलायचंय रिस्पेक्टफुली बोलायचंय, सतत हसत खेळत राहायचंय.
बरोबर.
सो ती क्वालिटी मला खूप आवडते, कारण त्या क्वालिटीमुळे मला अशी साईड एक्सप्लोअर झाली माझी की मी या वातावरणात किती चांगलं काम करू शकते.
Yeah.
मी दररोज घरी जाताना खुश असायचे. ह्या सेटवरती ऍब्सोल्युटली बेअरली काही कंप्लेंट्स केल्यात मी. काही म्हणजे जे आपण म्हणतो ऍक्टर टँट्रम्स, लोक त्याला ऍक्टर टँट्रम्स म्हणतात, खरं तर I feel की ते पुश केलं जातं आम्हाला एका सर्टन पॉइंट पर्यंत की ते तसं वाटायला लागतं. इथे अगदी घरी असल्यासारखी मी वावरत होते सेटवरती आणि खूप, आणि मग आपल्याला मजा येते रे.
नक्कीच.
थोडा एक्स्ट्रा काही द्यायला लागलं म्हणून आपल्याला असं वाटत नाही की मी का करू या लोकांसाठी.
बरोबर.
त्यांचं वातावरण इतकं छान असतं, इतकं हसत खेळत असतं की तुलाही वाटतं की अरे आपण पण ऍक्च्युली एक we are part of this family.
नक्कीच, नक्कीच.
तसं ते I think captain of the ship तसं असल्यामुळे नक्कीच फॉलो होतं.
नाही नाही ते तर आहेच. बरं, तर जेव्हा आपला टीजर आउट झालेला, त्याच्यानंतर पोस्टर आउट झाला ना, पोस्टर सुद्धा खरंच खूप भारी होते. म्हणजे आयफल टावर असेल, टीजर मधून सुद्धा Lavish असं दिसत होतं आपला चित्रपट.
Yeah.
चित्रपटाचा ट्रेलर आल्यानंतर तर भाई बातच और आहे, कायच्या काय असं.
Yeah.
पण या पोस्टरमध्ये ना एक एक गोष्ट किंवा एक जो हा आहे ना, त्याच्याने मी मला लक्ष केंद्रित केलं, ते म्हणजे लैंगिक समस्यावर बोलू.
Yeah. <clears throat> बरोबर.
कारण का ट्रेलर बघत असताना जसं मी सुरुवातीला बोललो की मला सुरुवातीला वाटलं की अरेंज मॅरेजवर आधारित असे चित्रपट आहे की काय, किंवा एखाद्या अ, अशा मुलाचं लग्न जो मधून टकला आहे किंवा जाडा आहे वगैरे, तर त्याचं कसं जुळेल, काय जुळेल, तर त्याच्यावर आहे का काय.
हम्म, हम्म. Yeah, yeah,
पण नंतर ट्रेलरच्या शेवटी शेवटी ना कळून येतं की चित्रपट ह्याच्यावर नसून एका वेगळ्याच विषयाला तो हात घालतोय.
yeah. Yeah. Yeah, yeah, yeah.
किती धाडस लागतं की भाई लिखाण तर आहेच आहे, पण ते तेवढ्या चांगल्या पद्धतीने दिग्दर्शन सुद्धा करायचं त्याचं.
हो. Yeah, it is challenging to be honest. <clears throat> मी ह्याचं क्रेडिट ना माझ्या को रायटरला पण देईन, नमिश चापेकर, जो या फिल्मचा असोसिएट डिरेक्टर पण आहे.
वा.
आणि ना मी गंमत सांगतो, you know मी जेव्हा हे डिस डिसाईड केलं की मला ही फिल्म करायची आहे ना, मी खूप रायटर्सकडे गेलो, पण ना तिथून मला हवं तसं ते येत नव्हतं त्यांच्याकडून. काय होत होतं, एकतर खूप क्लिशे होत होतं किंवा एकतर खूपच you know towards vulgar होत होतं.
बरोबर.
I wanted that balance जो मला नमिश चापेकरनी खूपच अ, छानरित्या दिला.
हम्म, हम्म.
आम्ही दोघांनी मिळून ही फिल्म लिहिली आहे. काही सीन्स त्यांनी लिहिलेत, काही सीन्स मी लिहिलेत. धाडस आहेच आहे. You know मला प्रत्येक वेळेस लोक म्हणतात, आता विक्टोरिया मी जेव्हा केली तेव्हा, अरे नाही, हॉरर कौन देखता है मराठी में, मत बनाओ.
बरोबर. याच्या आधीची आहे धर्मा स्टुडिओ.
हां, अ, या धर्मा ए I A आयवर कोण बघणार आहे?
कोण बघणार आहे?
मला ह्याच्यात पण म्हणतात, पण आता Victoria still trending on Amazon on Marathi.
होय होय.
So मी मी माझं ऐकतो.
हम्म.
मला माझं जे गट म्हणतंय की no, this subject, this topic has to be told, has to be expressed, because काळाची नाही म्हणणार मी, पण एक you know एक आपल्या समाजात आपण जे वावरतो ना, तिथे ती गरज आहे.
बरोबर. बरोबर.
मला जे म्हणायचंय, हे धाडस मी पाच वर्ष आधी नसतं केलं ऑनेस्टली. मी जे बिग बॉस मराठीच्या आधी ही स्टोरी माझ्या बिग बॉस मराठीच्या आधीपासून माझ्या डोक्यात आहे, तेव्हा धाडस नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
आता तो कॉन्फिडन्स आलाय की हा मे मी एक फिल्म बनवून मी ही विकू शकतो, मोठ्या प्लॅटफॉर्मवरती फिल्म येईल.
विकू शकतो.
आणि I think this is it, you know धाडस करूनच तुमच्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही सांगू शकाल, नाहीतर मग तेच तेच पण येतं. आणि मग ह्याला अजून वेगळं काय, तर एक look wise me I have never compromise on my look of the film, never, whichever film.
हो हो अगदीच अगदीच.
So Amsterdam पॅरिसमध्ये शूट होणारी पहिली मराठी फिल्म आहे.
क्या बात है.
Yeah.
Yeah, so we are proud of that, you know all all our team is proud. दुबईमध्ये आम्ही गाणं शूट केलं.
होय होय.
So see, it is a mix of everything, you know commerce and art have to merge.
नक्कीच. बरं, तर जेव्हा अशा लोकेशनवर शूट होतं ना, तेव्हा ना कधी कधी मी तर बोलेन की स्त्रियांचं जास्त प्रमाणामध्ये थोडंसं इम्बॅलन्स होतं की अरे यार शूट राहू दे रे, आधी जरा फिरून येऊ दे रे, आधी जरा शॉपिंगवर असं झालं असं की बाई असं होतं की अरे चल रे आमच्यासाठी रोजच आहे.
You know, it was a fun picnic.
हा.
<laughs> पण करतो, ए हे आईस्क्रीम खाऊ ना, हे इथे आईस्क्रीम म्हणजे खाल्ली आणि लाईक अच्छा अ, आपण हे पण बघून येऊ ना हे शॉट झाल्यानंतर, लाईक you know हे ट्राय करू ना आपण. म्हणजे it was like it was a fun picnic because the set वर आम्ही तिघी, लाईक you know तिघ जण आम्ही असं परफॉर्म तर करायचो, बट एक असा एन्व्हायरमेंट होता, it was like family, like
Yeah,
नक्कीच.
yeah.
like you know let's go, let's explore, let's have fun. It was very
त्यांना तो ऍक्च्युली पोस्ट शूट विचारलं पाहिजे. ऍक्च्युली त्यांचं खरं पिकनिक सुरू झाली पोस्ट शूट.
येस, माझं पोस्ट शूट बद्दल हे मला तुला विचारायला आवडेल, जसं बोललं की पोस्ट शूट बद्दल
काय नाही, दररोज शूटिंग झाल्यानंतर माझे माझे सगळे प्लॅन्स मी बनवून आले की मला हे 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 सगळं करायचंय, आमस्टरडॅम मध्ये हे करायचंय, अ, पॅरिसमध्ये हे करायचंय, दुबईत गेलो तेव्हा दुबईत हे विकत घ्यायचंय, हे करायचंय.
करायचंच आहे, करायचंच आहे. हा.
माय लिस्ट वॉज रेडी आणि मी अशी पॅकअप म्हणलं पुष्करने की माझ्या प्लॅनसाठी सुटायचं. So I think after shoot barely असं झालंय की these guys have seen me बसून आरामात रेस्ट करते. नाही, माझे सगळे म्हणजे इव्हन दुबईत you remember की किती कमी ब्रॅकेट होता माझ्याकडे, माझी फ्लाईट होती, पण तरी त्यात मला ते शॉपिंग करायचं होतं आणि ते मी केलं.
या केलं.
आणि पुष्करचे जगभरात इतके कॉन्टॅक्ट आहेत की घरपोच मला सगळं मिळतं.
होय होय.
सो दुबईत पण असंच झालं की मला जी गोष्ट विकत घ्यायची होती ती मला, मी होते दुसरीकडे, तिथे तो माणूस घेऊन आला माझ्यासाठी WhatsApp वरून.
Yeah.
I ended up buying it. I remember it was crazy.
नाही नाही नाही, मी तर बोलेन की जर आत्ता अशा ह्यांचं बॉन्डिंग आहे तर शूटच्या दरम्यानचं बॉन्डिंग जर खरंच खूप भारी असेल आणि तो चित्रपटामध्ये सुद्धा आम्हाला दिसणार आहे.
हो.
तुर्तास मी इथे थांबतो.
हम्म.
एकवीस तारखेला चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे. आव्हान करणं वगैरे तर आता मी तर ती खूप जुनी परंपरा झाली. अरे आव्हान तर काय रे, आव्हान तर करता खूप जुनं आलं. मराठीत माणूस हा चित्रपट बघायला जातो असतो, पण आपल्यासोबत नवीन अभिनेत्री आहे, तिला ती सवय लागली पाहिजे म्हणून आपण तिच्याकडून ते आव्हान घेऊया.
अरे वा, मस्त मस्त.
येस
चल आता तू आवाहन
पूर्वी आव्हान करा.
येस येस पूर्वी तू आव्हान कर.
करायचं.
ते नाही, महाराष्ट्रात महाराष्ट्रात आप ही जन्मभूमी आहे आपली आणि महाराष्ट्रात अ, होऊन तुम्ही तुम्हाला मरा मराठी बोलायला यायलाच हवी.
नक्कीच.
So this is something that like you know आणि Marathi films is what I wanted to do since a long time.
नक्कीच.
तर it was just that the right script, right film and the right team आणि एव्हरीथिंग फेल.
नक्की.
आणि एवढं सगळं राईट आहे म्हणून पूर्वी आता तुम्हाला इन्व्हाइट करणार आहे बघायला.
येस.
चल कर आता सगळ्यांना इन्व्हाइट कर एकवीस मार्चला.
ती सवय लागली पाहिजे म्हणून आपण तुझ्याकडून सुरुवात करूया.
एकवीस मार्च.
एकवीस मार्च.
एकवीस मार्चला हार्दिक शुभेच्छा येत आहे आणि आम्हाला हार्दिक शुभेच्छा देण्याच्या आधी तुम्ही हार्दिक शुभेच्छा बघा आणि मग हार्दिक शुभेच्छा.
वा, मस्त मस्त
क्या बात
हो, जमलेलं आहे.
मस्त.
हे हे जमलेलं आहे, खरंच खूप चांगल्या पद्धतीने जमलेलं आहे.
जमलंय जमलंय.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय तुमच्यासोबत गप्पा मारून. तुर्तास मी इथे थांबतो. प्रमोशनला सुरुवात झाली आहे, पुढे सुद्धा आपण असेच भेटत राहू. तोपर्यंत खरंच धन्यवाद letsup गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या तिघांपासून तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Yeah.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you Nitin, thank you, thank you so much, thank you, thank you.